हां आई, कशी आहेस तू?
मी मस्त आहे. तू कसा आहेस बाळा?
हो, मी पण ठीक आहे. बाबा कसे आहेत?
बाबाही मजेत आहेत. बरं, मुलीचा फोटो पाठवला होता, बघितलास ना तू?
हां, पाहिला आई.
काय झालं, आवडली का मुलगी तुला?
गोष्ट अशी आहे की आई,
हे बघ, अशी मुलगी मिळणं खूप अवघड आहे. आपल्याच जातीची आहे, भरपूर श्रीमंत आहे. तुझा फोटो त्यांना खूप आवडला. जर तुलाही ओके असेल तर पुढच्याच महिन्यात लग्न असं म्हणतायत.
ते मी कसं सांगू तुला आता?
अरे बाळा, काही बोलायचंय का? बोल ना.
ते असं आहे आई,
काय बोलायचंय, बोल ना.
आई असं आहे की मी एका मुलीवरती प्रेम करतो ग.
अरे हे तू काय बोलतोयस बाळा? माझ्याजवळ जे सांगितलं ते बाबांना नको सांगू, ते तर तुला मारच देतील.
असं नाहीये ग आई, ते असं आहे की.
बाबा बाहेरच आहे, देऊ फोन?
अगं आई थांब, असं करू नकोस प्लीज.
जर तू दुसऱ्या जातीच्या मुलीशी लग्न केलं तर तुझ्या वडिलांचा मान इज्जत धुळीला मिळेल. जर तुला त्याच मुलीशी लग्न करायचं असेल तर आम्ही दोघं जण आत्महत्या करू. बाळा, ह्या पुढचं सगळं तुझ्या हातात आहे.
अगं आई, तू असं का बोलतीये सगळं?
तुझ्या वडिलांचा मान, मर्यादा, इज्जत सगळं चाललं जाईल. आपल्या जातीतल्या लोकांच्या समोर हे नाहीये तर आम्ही तरी काय करू? ठीक आहे, पुढच्या आठवड्यात गावी ये. त्या मुलीला घरी जाऊन सरळ बघून येऊ. ठीक आहे? काय झालं बोल.
जाऊयात आई.
ठीक आहे, ठेवते मी.
ठीक आहे. शे. काय करू आता? आईबाबांचं म्हणणं ऐकलं तर लाईफमध्ये सेटल होईल, पण उर्मिलाशी लग्न केलं तर एक पैसाही मिळणार नाहीये. आणि उर्मिलाशी जर लग्न केलं तर आमच्या दोघांना बाबा घरातही घेणार नाहीत. आणि असं केल्यामुळे आईबाबांची मान पण खाली जाऊ शकते. काय करू आता? अशा विचित्र संकटामध्ये येऊन सापडलोय मी.